Thank okay. गावामध्ये पाणी शिरले आमच्या घरात पाणी शिरले गॅस सगळं घरात बारकी लेकर विक्र जो जोरात भर झोप नाही संपूर्ण पाणी आहे धान्य पीठ सगळं सगळं वाहून चालले गावात राहतो गावात पाणी आलंय लेकर शिजाल वाहले लेकर घेऊन चाललो जनावर मिली पाक इस्तूळ लागला समजा परपंच ला, काय काय का राहिलं नाही फक्त लेकर घेऊन घराच्या बाहेर निघालो आहे ना असं सायना संगीत माझं घर पाक वाटलं झालंय घरात पाणी आलंय बघा तुम्ही अक्षरशः तुमची पोटू बघा हे बघा ह्या घराकडे गर पोटू ही समजा झाली आहे माझी मी कसं राहायचं लहान लिकडू घेऊन मी जायचं कुठं करायचं कुठं काय करायचं ह्याच मला काय कळी ना ही एक लिकडू घेतलंय दुसरे एक लिकडू दुसऱ्याजवळ आहे काय करायचं काय नाही मला समजी ना कसे करावं रडाव का टाकून जाओ ही कळी ना साठ सत्तर वय आलं हे आज आज पहिली बारी आहे का दुसरी बारी आहे काय सांगता येणार दोन दिवस झालं काल रात्री दोनला अचानक पाणी आलं आम्ही करायचं कस खायचं कसं अरे अत्याधारण हा आमदा आली आहे कारण बाळा घेऊन आम्ही सडकर उभारलो चौकुंडी येड्या टाकल्या तर सध्या एवढ्या पाण्यात आहे आम्ही डोनगाव उत्तर सोलापूर माझं वय सदोतीस झालं की घरात तीन फूट पाणी आलेलं आहे धान्य वाहून गेलं घरात जनावर वाहून गेले खायला काय नाही निवारा नाही खाण्याला अन्न नाही कपडे वाहून गेले कपडे एका ड्रेसवर आहे ती माझं घर राहत घर कर्ज काढून लोन काढून घर बांधलेलं कोणी शासनाचा माणूस आला मी कांचन दातले चौगुले राहणार डोनगाव मी डोनगाव आहे आणि या नदीला पूर आल्यामुळे आमचं डोनेगावचा जो भाग आहे पूर्ण पाण्याने वेळलेला आहे आणि याच्यामध्ये जो काही माझा उद्योग चालू होता तो उद्योग तो मशिनरी त्या सगळ्या भिजून गेलेला आहे त्या जवळजवळ स्लॅब लेवलला पाणी आलेलं आहे आणि या धावपळीमध्ये आम्ही चा खूप प्रयत्न केला पण घर आहे घरामध्ये कुठली वस्तू कधी हलवायची ह्या योगामध्येच पाण्याचा भरगाव वेगाने घर पाण्यात गेलेला आहे आणि सध्याची परिस्थिती अशी आहे की आमचं खाण्याचं अन्नधान्य जे काही आहे राशन पाणी ते सगळं काही पाण्यात आहे आणि जवळपास दोन गावचा हा एक चतुर्थांश भाग हा कालपासून बिना अन्ना पाण्याचा आहे मला तर असं वाटते की शासनाने ह्या ह्या परिस्थितीचा आढावा लवकरात लवकर घ्यावा आणि जे काही आहे ते लेकरांचं जी पोट आहे जी जी करत आहेत त्यांच्यासाठी लवकरात लवकर काहीतरी आमच्याकडे बघण्याचा लवकर प्रयत्न करावा तुमचं माझा बचत गटामधनं कांचन महिला ग्रह उद्योग हे मिलेट मिलेट वर चालणारा उद्योग होता ज्याच्यामध्ये मी शेंगाची चटणी कडक भाकरी ज्वारीचा रवा चकली हे सगळं विकत होत आता पुराच्या पुराच्या पाण्यामध्ये हे सर्व तुम्ही बनवलेले जे साहित्य ते पाण्यात गेलेलं आहे अंदाजे किती नुकसान असेल जवळ जवळ मशिनरी म्हटलं तरी आठ नऊ दहा लाखापर्यंत आहे सगळं धान्य आणि बनवलेल्या शिल्लक नाहीये आणि काढायला चान्सही भेटला नाहीये हलवे हलवे पर्यंत तरी सामान तिथं पर्यंत आल पाण्याचा पंचनामे वगैरे केलेत का नाही अजून तर कोणच आलेलं नाही अजूनही आलेलं नाही

पाणी रात्री अचानक आले वाढले झोपित आले आणि जनावर सुटून पुरात गेले शोधाशोध केले सुटून आणि त्याचा चारा पण गेला काय